गाव महाराष्ट्रात एवढे कार्यक्रम केले, पण साहेब तुमच्यासारखा रसिक मी इथं पहिल्यांदा बघितला असं नाही. अजून 2-3 ठिकाणी मी असे रसिक बघितलेले होते, पण सलाम आहे तुमच्या रसिकतेला. परत एक एक राऊंड आपण घेणार आहे आणि परत मी तुमच्या भेटीला येणार आहे. तोपर्यंत हो हो मी घेतो ना, थांबा ना, घेतो ना. हा, मी कसं आहे, आपल्याकडे वेळ आहे कमी आणि आम्ही सगळेजण सोबत आहोत तुमच्या, बरोबर आहे का? त्याच्यामुळे आता गोपालराव सांगतील आमचा सूत्रसंचालक हा आहे. सकाळपासून मी याचं ऐकतोय, चॉकलेट देऊ देऊ मला 10 ठिकाणी फिरवलं, हे 11वं ठिकाण आहे. पण मला आता समाधान आहे की मी आता चांगल्या लोकांमध्ये बसलेला आहे. गोपालराव.
खूप खूप धन्यवाद. जबरदस्त माहोल अनंत राऊतांनी तयार केलेला आहे. एकदा जोरदार टाळ्या अनंत राऊतांसाठी वाजवा. ऐकण्यासारखा वाचण्यासारखा एक माणूस हा भेटण्यासारखा, ऐकण्यासारखा वाचण्यासारखा एक माणूस हा भेटण्यासारखा, जो हरेकास कायम हवा वाटतो, वाटतो संग्रही ठेवण्यासारखा, वाटतो संग्रही ठेवण्यासारखा. अतिशय जबरदस्त भारदस्त वातावरण अनंत राऊतांनी करून टाकलेलं आहे. खरं तर अनेक कविता त्यांना ऐकायच्या आहे. अनंत राऊत, आमच्या गावची स्मशानभूमी आमचे गावंडे साहेब समोर बसलेले आहे. या लोकांनी श्रमदान करून फार सुंदर स्मशानभूमी तयार केलेली आहे. त्यामुळे स्मशान कविता तुम्हाला त्यांना ऐकायची आहे. एवढ्या संख्येने इथं महिला उपस्थित आहेत. तर बाईंची एक कविता सुंदर अनंत रावांची, ती सुद्धा आम्हाला ऐकायची आहे. पण अनेक लोक विचारतात की अनंत राऊत काय करतात. अनंत राऊत तसे MTech engineer आहेत आणि आता पूर्ण वेळ कविता ऐकवतात किंवा कविता रसिकांच्या भेटीला जात असतात. पण तुम्ही अनेक लोकांनी फरमाईश केली की कशाला वाचला चेहरा कविता ऐकायची आहे, किंवा दुसरी आणखी कोणती कविता ऐकायची आहे, भोंगा कविता सुद्धा आपल्याला ऐकायची आहे. पण हा सगळं करत असताना एक गोष्ट मी तुम्हाला आवर्जून आणि जबाबदारीने सांगू इच्छितो. एकदा शकील आझमी नावाच्या शायराला लोकांनी विचारलं की तुम्ही इतके सुंदर शायर आहात, इतके चांगले शेर लिहिता, गझल लिहिता, दुसरीकडे तुम्ही चित्रपटामध्ये आयटम सॉन्ग सुद्धा लिहिता, तर हे कसं शक्य आहे? तुम्ही चांगले शायर आहात, तुम्ही गझल लिहिली पाहिजे. तर शकील आझमीने दिलेलं उत्तर हे अनंत राऊतांचं माझ्या मित्राचं उत्तर होतं. शकील आझमी म्हणाले की मी जी कविता लिहितो, जी गझल लिहितो, जे चांगले शेर लिहितो ते माझ्या पाठीसाठी आहेत, पण जे आयटम सॉन्ग आणि चित्रपटाचे गाणं लिहितो ते माझ्या पोटासाठी आहेत. त्यामुळे अनंत राऊतांच्या तुझ्या गावावरून ही कविता जरी त्याच्या पोटासाठी असली तरी मित्र वनव्यामध्ये बाई किंवा भोंगा ह्या कविता नक्कीच माझ्या मित्राच्या पाठीसाठी आहे. त्याच्या पाठीवर आपण कौतुकाची थाप दिली पाहिजे. आणि मला जाणीव आहे की आता तुम्ही आमची कोणाची कविता ऐकण्याच्या मानसिकतेत नाही. अनंत राऊतांच्या अनेक कविता मला आपल्याला ऐकायच्या आहेत. अनंत राऊत एकदा त्यांना कल्पना आहे, अनंत राऊत एकदा KBC मध्ये गेले. त्यांनी बराच वेळा मी बुलढाण्यामध्ये त्यांना आणलं, इकडे आणलं, तिकडे आणलं, त्यांना इकडला पॅटर्न समजलं, इकडे रसिक कसे आहे त्यांना समजलं. गेल्या वर्षी बुलढाणा, आमचे बुलढाण्याहून खास हिंदीचे मोठे कवी आणि मोठं नाव आमचे कोठारी साहेब मागे येऊन बुलढाण्याहून खास उपस्थित आहे. मी साहेबांचं सुद्धा स्वागत करतो. तर बुलढाण्यात बऱ्याच कार्यक्रमांनी त्यांना आणलं आणि त्यांना इकडला पॅटर्न समजला की बा इकडले लोक असे आहे की एक दोनच कवी बोलवतात आणि 3-4 घंटे चांगला घोसून घेतात त्याला काका. तर अनंतराव गेल्या वर्षी KBC मध्ये गेले होते. KBC मध्ये 5 लाखाचा, 10 लाखाचा, 25 लाखाचा, 50 लाखाचा आणि 1 करोड रुपयाचा प्रश्न त्यांना विचारला. जेव्हा 1 करोड रुपयाचा प्रश्न त्यांच्या समोर आला आणि अमिताभ बच्चन साहेबांनी त्यांना विचारला की म्हणे तुम्ही महाराष्ट्रभर फिरता, कवी आहात, गोपाल मापारेंसोबत तुम्ही फिरता, तर 1 करोड रुपयाचा प्रश्न तुमच्या समोर असा आहे की म्हणे अशा कोणत्या जिल्ह्यातले रसिक आहे की जे दोनच कवीला बोलवतात, दोघांनाच मानधन देतात आणि 3-4 घंटे त्याला घोसून घेतात, असे कोणत्या गावचे रसिक तुम्हाला सापडले सांगा. तर अनंत राऊतांनी त्या 1 करोड रुपयावर पाणी फिरलं किंवा पण माझं किंवा बुलढाण्यातल्या कोणाचंही नाव त्यांनी घेतलं नाही. त्यामुळे अनंतराव यांना तुम्हालाच ऐकायचं, आता कुणालाच ऐकण्याच्या मूडमध्ये हे नाही आहे. पण नितीन देशमुख असं म्हणतात की